नमस्कार. इंद्रधनुष्यातील आठव्या रंगाच्या मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. एका मीटिंगमध्ये मात्र रावी कठोरपणे म्हणाली, सगळं काही विसरून जगणं सुरू करा हे सांगणं खूप सोपं आहे. पण जे माझ्या बाबतीत घडलंय ते वाळूवर लिहिलेल्या अक्षरासारखं नाही. एक लाट आली आणि सगळं धुवून घेऊन गेली. मी काय भोगलंय हे तुम्ही समजू शकणार नाही. अन हे करणारा कोणी आपलाच असतो तेव्हा मनाला होणाऱ्या यातना कुणाला कशा कळणार? बोलता बोलता ती रडू लागली. वसुधानं तिला जवळ घेतलं. काही वेळ ती रावीला थोपटत होती. रावीच्या मनातली खळबळ अश्रूच्या रूपानं वाहून जात होती. काही वेळानं वसुधानं तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेतला आणि ती कोमल शब्दात म्हणाली, या यातना माझ्याखेरीज कोण जाणून घेईल? माझ्या पोरी, शांत हो. रावीनं दचकून तिच्याकडे बघितलं. वसुधाच्या चेहऱ्यावरची वेदना आणि डोळ्यातले अश्रू बघून ती आपले हुदके विसरली. वसुधानं तिला स्वतःच्या आयुष्यात घडलेला प्रसंग सांगितला. वीस वर्षांपूर्वीचा. शाळेचं ते शेवटचं वर्ष होते. शाळेनं जंगी फेअरवेल पार्टी दिली होती. भाषण, मनोरंजनाचे कार्यक्रम, जेवण वगैरे आटपेपर्यंत बराच अंधार पडला होता. मी आणि माझी मैत्रीण रागिनी शाळेपासून थोड्या अंतरावर उभ्या होतो. तिथं रिक्षा नेहमीच मिळायच्या, पण त्या दिवशी एकही रिक्षा नव्हती. आम्ही थोड्या घाबरलो होतो, काळजीत होतो, कारण रस्त्यावर दिवेही नव्हते. तेवढ्यात एक कार आमच्यापाशी येऊन थांबली. काही कळायच्या आत दोन धटिंगणांनी मला कारमध्ये ओढून घेतलं. अंधाराचा फायदा घेऊन रागिनी कशीबशी निसटली. तिनं माझ्या घरी जाऊन ही बातमी दिली. पोलिसांच्या मदतीनं घरचे लोक माझ्यापर्यंत पोचतो त्या गुंडांनी माझ्या अब्रूची लत्तर करून मला बेशुद्ध अवस्थेत रस्त्याच्या कडेला फेकलं होतं. कोण कुठले काही कळायला मार्ग नव्हता. मला घरी आणलं तेव्हा मी अर्धमेल्या अवस्थेत होते. आई बाबा सुन्न झाले होते. डॉक्टरांनी मला औषध दिलं, सलाईन लावलं. शुद्धीवर आले आणि त्या प्रसंगाच्या आठवणीनं थाय मोकलून रडायला लागले. आई बाबा समजूत घालत होते, धीर देत होते, पण मला काहीच समजत नव्हतं. तो ओंगळ स्पर्श दूर व्हावा म्हणून घासून घासून आंघोळ करायचे. तरीही वाटायचं अनेक झारळं अंगावरून फिरतायत. कशीबशी परीक्षेला बसले. मुळात हुशार होते. अभ्यास छानच झालेला होता म्हणून पेपर लिहिता आले.
तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, माझी मासिक पाळी चुकली आहे. आता जगण्यात काय अर्थ होता? मी जीव द्यायचा प्रयत्न केला, पण आईनं मला वाचवलं. तिनं अन बाबांनी पुन्हा पुन्हा मला समजावलं. मी स्वतःला हक्कनाक अपराधी मानते आहे. विनाकारण त्रास करून घेते आहे. अपराधी तर ते गुंड आहेत. लाज त्यांना वाटायला हवी. आईनं ओळखीच्या लेडी डॉक्टरला सगळं सांगितलं. तिनं मला त्या संकटातून मोकळं केलं. तिनंही तेच सांगितलं. मी स्वच्छ आहे, पवित्र आहे, ताठ मानेनं मी जगायचं आहे. त्या क्षणी मी ठरवलं, यापुढे आयुष्य माझ्यासारख्या मुलीसाठी वेचीन. निष्पाप, निरपराध मुलींना स्वाभिमानानं जगायला शिकवेल. तू जर पुन्हा ठामपणे उभी राहिलीस तर मला आनंद होईल. वसुधानं आपली कहाणी संपवली आणि एक दीर्घ श्वास घेतला. पण पण तुम्हाला समाजाची भीती नाही वाटली? रावीनं विचारलं. कोणाची भीती? कुठला समाज? आता मला कोणाचीच भीती वाटत नव्हती. जे घडायचं ते घडून गेलं होतं. आता फक्त मला मिळवायचं होतं. मग काय झालं? म्हणजे तुम्ही आजच्या या मुक्कामावर कशा पोहोचलात? अजूनही रावीचा विश्वास बसत नव्हता वसुधाच्या बोलण्यावर. तो प्रसंग आयुष्यातून पुसून टाकण्यासाठी मी ते शहर सोडलं. पुढचं सगळं शिक्षण मी विद्यापीठाच्या वसतिगृहात राहून पूर्ण केलं. तेव्हा माझ्या डोळ्यापुढे एकच ध्येय होतं. मानसशास्त्रातील सर्वोच्च पदवी मिळवायची. माणसाच्या मनात अगदी आतवर जाऊन शोध घ्यायचा. मनाच्या तळाशी जिथं माणूस आपले विकार, निराशा, विचार आणि अनेक रहस्य लपवून ठेवतो, तिथपर्यंत पोचायचं. माझ्या वीकनेसलाच मी माझी शक्ती बनवली. ती लढाई माझी एकटीची होती आणि मी जिंकले. काही वेळ कुणीच बोललं नाही. मग रावीच्या खांद्यावर हात ठेवून वसुधा म्हणाली, हे बघ रावी, आपलं आयुष्य फार मौल्यवान आहे. ते भरभरून जगण्यासाठी मिळालं आहे. दुसऱ्या कोणाच्या पापाची शिक्षा स्वतःला का म्हणून द्यायची? तुलाही आता तुझी लढाई एकट्यानंच काढ लढायची आहे. धीर खचू द्यायचा नाही, निराश व्हायचं नाही. तुझं वयच असं कितीसं आहे गं? तू आपलं शिक्षण पूर्ण कर, छानसा जोडीदार शोधून लग्न कर. मला लग्नाला बोलवायला विसरू नकोस. रावीनं लगेच प्रश्न विचारला, तुम्ही लग्न का नाही केलंत?
एक निश्वास सोडत वसुधानं म्हटलं, त्यावेळी मी एक चूक केली. माझ्याबरोबर शिकणाऱ्या डॉक्टर नमननं मला मागणी घातली होती. मलाही तो आवडत होता. पण आयुष्याच्या जोडीदारापासून आपला भूतकाळ लपवून ठेवण्यापेक्षा त्याला सगळं स्वच्छ सांगावं असा विचार करून मी माझ्या आयुष्यातली ती घटना त्याला सांगितली. त्यानंतर त्यानं लग्नाला नकार दिला नाही, पण त्याची वागणूक बदलली. तर मित्रांनो, पुढील भाग लवकरच येईल आणि story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.